श्रीरामपूरमध्ये भल्या पहाटे सोनाराचं दुकान फोडले. सोन्या आणि चांदीचे दागिने उडवणाऱ्या चोरट्यांना अहमदनगर क्राईम ब्रँचच्या पथकानं जालन्यात ठोकल्या बेड्या. अकरा किलो चांदी, होंडा सिटी कार सहित चौघे जेरबंद. चार दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील सराफा दुकान फोडून सुमारे पंचवीस लाख रुपयांचा ऐवज लांबवणाऱ्या चार चोरट्यांना अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आज जालन्यात जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून अकरा किलो चांदी आणि होंडा सिटी कार जप्त करण्यात आली आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे जालन्यातील चार चोरट्यांनी श्रीरामपूर येथील सराफा दुकान फोडलं होतं. यावेळी पंचवीस लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास करण्यात आले. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या चार चोरट्यांना जालन्यात बेड्या ठोकल्या. गोपीसिंग टाक, दीपक टाक, शिकलकरी मोहल्ला जालना, शिवाजी प्रल्हादराव रा सासनी गांधीनगर आणि अमित नंदलाल दगाडिया हरिगोविंद नगर जालना अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींच्या ताब्यातून अकरा किलो दोनशे ग्रॅम चांदी आणि एक कार पोलिसांनी जप्त केली आहे. अहमदनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस कर्मचारी अमृत आढाव, रमीज अत्तार थोरात, सुनील मालनकर भांड, बाळासाहेब गुंजाळ यांच्यासह जालना तालुका पोलीस ठाण्याचे म्हेत्रे यांनी ही कारवाई केली आहे.